नमस्कार STC family. चला पटापट आधी व्हिडिओला लाईक करा. झालं? Thank you. अपेक्षा करते की प्रत्येक एपिसोडच्या शेवटी जे बेस्ट कमेंट्सचे स्क्रीनशॉट टाकत आहे ते तुम्ही पाहत असाल. तुम्हालाही तुम्ही केलेली कमेंट व्हिडिओमध्ये यावी असं वाटत असेल तर नक्की कमेंट करा. ज्या प्रेक्षकांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करून तुमचे प्रेम दाखवायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा 49वा भाग. मीत करणार का मायाला कॉम्प्लिमेंट? आता मीत देखील इव्हेंटसाठी रेडी होण्यासाठी सांगत आहे तर लवकर रेडी व्हावं असं तिला वाटलं. अंकिता काही वेळापूर्वी जेव्हा म्हणाली होती तेव्हा तिला या गोष्टीचं इतकं गांभीर्य नव्हतं, पण आता मीत म्हणाला आहे तर तिने तयार व्हायला सुरुवात केली. ती फ्रेश झाली. लीशासोबत जाऊन खरेदी केलेला तो ड्रेस तिने घातला. हे maya, गुड, तू तयार होत आहेस. आपल्याला थोडं लवकर निघावं लागेल. संध्याकाळच्या वेळी खूप ट्रॅफिक असतं. बेडरूममध्ये शिरत मीत म्हणाला. मीतला एकदम आत आलेलं पाहून maya बिथरली. ती तिचा ड्रेस ॲडजस्ट करत होती. मीत, रोझी किंवा परीला बोलावशील का? मला त्यांची थोडी मदत पाहिजे, मायाने विचारलं. का, काय झालं? मी काही मदत करू शकतो का? मीतने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारलं. काही नाही, या ड्रेसची झीप लावायची आहे, मायाने कचरतच सांगितलं. ड्रेस खरेदी करतेवेळी ट्रायल रूममध्ये लीशाने मायाच्या ड्रेसची झीप लावायला मदत केली होती. मीत मायाजवळ येण्यासाठी निघाला. maya आरशामध्ये पाहत थांबली होती. तिच्या मागून मीत चालत येत असलेलं तिला दिसलं. मीत जसा जसा तिच्या जवळ येत असलेलं तिला दिसत होतं तसं तसं तिच्या हृदयाचे ठोके वाढत होते. मी करून देऊ का? तिच्या जवळ येत मीतने विचारलं. मायाने होकारार्थी मान हलवली. त्याने एकदा मायाच्या झीपकडे निरखून पाहिलं. मायाच्या पाठीवर त्याची नजर पडली. तिच्या पाठीवर असलेल्या तिळामध्ये काही क्षणासाठी तो हरवून गेला.
मीत, येईल ना तुला लावता, की आणखी कुणाला बोलवू देत? मायाने मीतला विचारलं. मायाच्या या वाक्याने मीत भानावर आला. त्याने हळुवारपणे तिच्या ड्रेसची झीप लावली. त्या परिस्थितीमध्ये दोघेही अवघडून गेले होते. झालं लावून, बघ एकदा व्यवस्थित बसली आहे का? मीतने विचारलं. मायाने थोडा ड्रेस स्ट्रेच केला आणि झीप व्यवस्थित बसली आहे का याची खात्री करून घेतली. झीप लावताना मीतच्या बोटांचा तिच्या पाठीला झालेला स्पर्श तिला अजूनही जाणवत होता. Thank you, maya म्हणाली आणि तिने मेकअप करायला सुरुवात केली. मीत तिच्याकडे पाहत होता. त्या ड्रेसमध्ये maya खूप सुंदर दिसत होती. तिच्यावरून नजर हटवताच येईना इतकी सुंदर. आरशामध्ये पाहून मेकअप करणाऱ्या मायाने डोळ्याच्या कोपऱ्यातून मीतकडे नजर टाकली. मीत तिच्याकडे एकटक पाहत असलेलं तिला दिसलं. मी देखील फ्रेश होऊन रेडी होतो. निघायच्या आधी एक कॉन्ट्रॅक्ट साईन करायचंय. ते झालं की मग आपण निघूयात. मायाने त्याला तिच्याकडे एकटक पाहत असताना बघितलं हे लक्षात आल्यावर तिच्यावरून नजर हटवून दुसरीकडे पाहत मीत म्हणाला आणि लगबगीने बाथरूममध्ये शिरला. मायाने काही मिनिटातच मेकअप केला आणि ती बेडरूमच्या बाहेर पडली. लिव्हिंग रूममध्ये येत ती किचनकडे जात होती. रोजी लिव्हिंग रूममध्ये होती. परीसुद्धा तिच्यासोबत होती. मायाकडे पाहून नकळतपणे परीच्या तोंडातून वाव हा शब्द निघून गेला. मॅम, तुम्ही या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत आहात. सोशल मीडियावर मी तुमचे या ड्रेसमधले फोटोज पाहिले होते, पण आज तुम्हाला या ड्रेसमध्ये प्रत्यक्षात पाहून खूप छान वाटत आहे. खूप सुंदर, रोजीने मायाला प्रतिक्रिया दिली. Thank you रोजीजी, maya हसून तिला बोलली. चला, तुम्हा दोघींना तरी मी या ड्रेसमध्ये सुंदर दिसत आहे, maya पुढे बोलली आणि किचनमध्ये जाऊ लागली. मॅम, तुम्हाला काही हवं आहे का? तुम्ही लिव्हिंग रूममध्ये बसा, मी आणून देते, किचनमध्ये जाणाऱ्या मायाला परी म्हणाली.
दादूंसाठी डिनरची काय तयारी करायची आहे ते मी बघून घेते, maya म्हणाली. या अवस्थेमध्ये सुद्धा maya आजोबांसाठी डिनर बनवून ठेवायचा विचार करत आहे हे पाहून रोझीला आणि परीला आश्चर्य वाटलं. त्या दोघी लगबगीने तिच्या समोर येऊन थांबल्या. काय झालं? मला आतमध्ये जाऊ द्या, maya त्या दोघींना म्हणाली. आम्ही तुम्हाला या ड्रेस आणि मेकअपमध्ये किचनमध्ये जाऊ देणार नाही. तुम्ही लिव्हिंग रूममध्ये जा आणि बसा, रोझीने मायाला सांगितलं. परी, मॅमसाठी एक ग्लास ऑरेंज ज्यूस घेऊन ये, रोझी परीला उद्देशून म्हणाली. पण दादूंसाठी डिनर बनवावं लागेल ना? maya त्यांचं काही ऐकून न घेता पुढे बोलू लागली. प्रोग्रामसाठी तयार होऊन स्वयंपाक करणे तिच्यासाठी नवीन नव्हतं. यामध्ये तिला काही वेगळं आणि नवीन वाटत नव्हतं. पण या दोघी असं का करत आहेत असा विचार ती करू लागली. आम्ही त्यांच्या डिनरचं बघून घेऊ मॅम, काही काळजी करू नका. तुम्ही आत्ताच्या आत्ता लिव्हिंग रूममध्ये जा, मी तुमच्यासाठी ऑरेंज ज्यूस घेऊन येते, परी मायाला बोलली. हे दोघे तिचं काही ऐकणार नाहीत हे आता मायाच्या लक्षात आलं. तिने त्यांना होकार दिला आणि लिव्हिंग रूममध्ये जाऊन बसली. मी तयार होऊन येईपर्यंत तिला तिथेच त्याची वाट पाहत थांबावं लागणार होतं. हॅलो हिरोईन, मोबाईल स्क्रोल करत बसलेल्या मायाच्या कानावर आवाज आला. तिने वर पाहिलं. लीशा आणि अंकिता लिव्हिंग रूममध्ये येत असलेलं तिला दिसलं. त्यांच्यासोबत आणखी एक मुलगी होती. मी आणि अंकिता प्रोग्रामसाठी तुला रेडी करायला आलो आहोत. मला अंकिताचा कॉल आला आणि ती बोलली की तू प्रोग्रामसाठी तयार व्हायला जास्ती इंटरेस्ट दाखवला नाही, लीशा बोलू लागली. तुझ्या बोलण्यावरूनच मला कळलं की तू असंच काहीतरी साधं मेकअप करून तयार होशील, म्हणून खास माझ्या मेकअप आर्टिस्टला घेऊन आले आहे, अंकिता म्हणाली. मायाला काय बोलावं आणि काय प्रतिक्रिया द्यावी हे कळत नव्हतं. लीशा आणि अंकिता तिला समीक्षा राऊतच्या इव्हेंटसाठी रेडी करायला स्वतःहून आल्या होत्या.
तुला त्या इव्हेंटमध्ये सगळ्यात सुंदर दिसायचं आहे. Most beautiful and strong woman, Lisha हसत म्हणाली. पण खरंच इतका मेकअप करणं गरजेचं आहे का हे मायाला लक्षात येत नव्हतं. त्या दोघी जरी तिची मदत करण्यासाठी मेकअप आर्टिस्टला सोबत घेऊन आल्या होत्या तरी फक्त स्ट्रॉंग दिसण्यासाठी या गोष्टी कराव्या लागणार आहेत का हे तिला कळत नव्हतं. maya, काही विचार करू नकोस. या गोष्टीवर जरी तू सुंदर आणि स्ट्रॉंग वुमन दिसणार हे अवलंबून नसलं तरी तुझ्यासाठी हा पहिला पब्लिक इव्हेंट आहे, तर संपूर्ण पार्टीमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचं असेल तर हे करावं लागेल. आणि एकदा तू सगळ्यांच्या डोळ्यात भरलीस तर आपोआप लोक तुझ्याकडे येतील, तुझ्याशी बोलतील, लिशा मायाला समजावत म्हणाली. मायाला लिशाचं म्हणणं पटत होतं. अंकिता, लिशा, maya आणि मेकअप आर्टिस्ट मायाच्या बेडरूमकडे निघाल्या. मीत फ्रेश होऊन स्टडी रूममध्ये गेला होता. प्रीतच्या कंपनीसोबतचं कॉन्ट्रॅक्ट त्याला आज फायनल करायचं होतं. मेकअप आर्टिस्टने मायाला आरशासमोर खुर्चीवर बसवलं आणि मेकअप करायला सुरुवात केली. लिशा, पण मला इव्हेंटमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचं नाहीये. maya अजूनही मेकअपपासून पळ काढता येईल का याचा विचार करत होती. तुझं राजाध्यक्षांच्या घरी लग्न झालं आणि जरी तुझी इच्छा नसली तरी आपोआप सगळ्यांचं लक्ष तुझ्याकडे जाईल, लिशा हसत म्हणाली. अंकिता आणि लिशा आणखी कशा प्रकारे मेकअप करता येईल याच्या कल्पना मेकअप आर्टिस्टला सांगत होते. थोड्याच वेळात मायाचा मेकअप पूर्ण झाला. खूप सुंदर दिसत आहेस maya आता, आधीच्यापेक्षा जास्ती सुंदर, लिशा म्हणाली. मायाने आरशामध्ये स्वतःला आणखी एकदा न्याहाळलं. तिला स्वतःमध्ये बदल जाणवत होता. मेकअप केल्याने तिच्या सुंदरतेमध्ये आणखी वाढ झाल्यासारखं तिला वाटलं. maya, आम्ही आता निघतो. मी आणि अंकिता सोबतच इव्हेंटसाठी जाणार आहोत. सुजय नंतर येईल. तू आणि मीत देखील लवकर निघा. भेटूयात इव्हेंटमध्ये, पर्स उचलत लिशा म्हणाली. मायाने त्या दोघांचे आणि मेकअप आर्टिस्टचे आभार मानले. मायाचा निरोप घेऊन ते तिघे राजाध्यक्षांच्या बंगल्याबाहेर पडले.
maya अजूनही आरशासमोर बसून स्वतःला बघत होती. मीतसोबत तिचं लग्न होऊन आता एका महिन्यापेक्षा जास्ती दिवस झाले होते. एका साध्या मुलीपासून ते थेट राजाध्यक्षांची सूनपर्यंतचा तिचा झालेला प्रवास तिच्या डोळ्यासमोरून गेला. काही दिवसांपूर्वी घाबरत जगणारी maya आज काही अंशी तरी स्ट्रॉंग वुमन झाली होती. गोष्टी आणि घटना कशा प्रकारे व्यवस्थितपणे हँडल करता येईल हे तिला आता आधीच्यापेक्षा जास्ती चांगलं कळत होतं. मनोमन तिने आजोबा, मीत, लीशा आणि सगळ्या तिच्या हितचिंतकांचे आभार मानले. अरे, तू अजून इथेच आहेस? मला वाटलं तू खाली लिव्हिंग रूममध्ये बसलीस. निघायचं आपण? बेडरूममध्ये येत मीत मायाला म्हणाला. मीतच्या आवाजाने maya जागेवरून उठून थांबली. मीत तिला काहीतरी कॉम्प्लिमेंट देईल अशी तिची अपेक्षा होती. हो, आपण निघू शकतो, maya बोलली आणि मीतच्या प्रतिक्रियेची वाट पाहू लागली. मायाकडे त्यांनी पाहिलं. maya एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. ती खूप सुंदर दिसत आहे हे त्याला सांगायचं होतं, पण त्याने आधी असं कुणाच्या तोंडावर त्याच्या सौंदर्याची प्रशंसा केली नव्हती. गेल्या वेळी त्याने पूर्ण हिंमत एकवटून मायाची तारीफ केली होती, पण त्याआधीच maya रूमच्या बाहेर पडली होती. चल निघूयात, बेडरूमच्या दरवाजातून बाहेर जात मीत म्हणाला. ओके, स्वतःच्या भावनांचा तोल न जाऊ देता maya बोलली. तिला माहिती होतं की ती सुंदर दिसत आहे. लीशा, अंकिता, रोजी आणि परी यांनी देखील तिला कॉम्प्लिमेंट दिली होती. तिला हे देखील माहिती होतं की मेकअप आर्टिस्टने तिला अधिक सुंदर दिसण्यासाठी फंटॅस्टिक जॉब केला होता. पण असं असून देखील मीत तिला एका शब्दाने काही बोलला नव्हता. असं नव्हतं की ती मीतकडून तिला काही व्हॅलिडेशन पाहिजे होतं, पण त्याच्या एका सिंपल कॉम्प्लिमेंटनी पुढचा सगळा दिवस चांगला गेला असता. दोघे बंगल्याबाहेर पडले. इव्हेंटला जाण्यासाठी मीतने ड्रायव्हरला त्याची फेवरेट गाडी काढायला सांगितली होती. maya आणि मीत कारच्या मागच्या सीट्सवर बसले.
इव्हेंटच्या लोकेशनपर्यंतच्या प्रवासात मीत त्याच्या लॅपटॉपमध्ये काहीतरी काम करत बसला होता आणि maya खिडकीतून बाहेर बघत बसली होती. मीतने तिला काही कॉम्प्लिमेंट कशी काय दिली नाही याचा विचार ती करत होती. ठीक आहे, इतकं काय मनावर घ्यायचं, त्याला नसेल करावं वाटलं कॉम्प्लिमेंट तर नाही केलं त्याने, maya स्वतःला समजावत मनातच म्हणाली. दोघांनी एकमेकांशी एक शब्दही बोलला नाही. कार इव्हेंटच्या ठिकाणी आली. maya कारमधून खाली उतरू लागली. maya, एक मिनिट, मायाला आवाज आला. तिला लगेच वळून पाहायचं होतं, पण पूर्ण प्रवासात मीतचा विचार करत असल्याने तिला भास होत असेल असं तिला वाटलं. मीतच्या कॉम्प्लिमेंटची आतुरतेने वाट पाहणारं तिचं मन तिच्यासोबत खेळत आहे असं तिला वाटू लागलं. त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून ती तशीच कारमधून खाली उतरण्यासाठी दरवाजा उघडू लागली. maya, वेट, त्याने आणखी एकदा आवाज दिला. मीतच तिला थांबवत आहे हे तिच्या लक्षात आलं. बोल. ती तिथेच थांबली. तिला त्याच्यावर चिडायचं होतं, पण तिला असं करण्याचा अधिकार नव्हता. तसं पाहता त्याने काही चुकीचं केलं नव्हतं, पण तरी तिच्या मनात तसे विचार येत होते. कदाचित काल तो जसं तिच्यासोबत वागला त्यामुळे तिच्या मनात त्याच्याबद्दल मैत्रीच्या पलीकडची भावना तयार होतीये का असं तिला वाटत होतं. आपण दोघे सोबत आलो आहोत तर सोबतच आतमध्ये चालत गेलेलं बरं राहील, मीत बोलला. इव्हेंट स्टाफने मीत आणि मायाच्या साईडचा दरवाजा उघडला. दोघे कारमधून खाली उतरले. maya मीतच्या शेजारी येऊन थांबली. एंट्रन्सवर फोटोग्राफर्सची भरपूर गर्दी होती. मीत आणि मायाचा फोटो काढून घेण्यासाठी सगळे फोटोग्राफर्स रेडी होते. मीतने आपला हात पुढे केला. मी तुझा हात पकडायचा? मायाने आश्चर्याने मीतच्या कानात विचारलं. हा माझ्यासोबत कसाही वागतो आणि मग याला जेव्हा जसं वागायचं असेल तसा वागतो, maya मनाशीच म्हणाली. हो, दुसरा काही ऑप्शन नाहीये, मीत बोलला. लोक बघत आहेत, स्माईल, मीत पुटपुटला. मायाने खोटं स्मितहास्य केलं आणि मीतचा हात पकडला. ते दोघे एंट्रन्सच्या दिशेने चालू लागले.
आज सगळ्यांना भेटताना आपल्याला अशीच ॲक्टिंग करावी लागेल, मीत तिच्या कानात कुजबुजला. ते दोघे आतमध्ये आले. आतमध्ये आल्या आल्या मयंक त्यांना दिसला. मयंक माथुर लॉ फर्मचा सर्वेसर्वा. मायाने त्याला ओळखलं. मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं कॉन्ट्रॅक्ट त्यानेच फायनल केलं होतं आणि त्या दिवशी मायाला ते कॉन्ट्रॅक्ट वाचण्यासाठी त्यानेच सांगितलं होतं. पण मायाचा स्वभाव आणि एकंदर राहणीमान पाहून तो इम्प्रेस झाला होता. त्या दिवशी मीत आणि मायाच्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी जेव्हा तो राजाध्यक्षांच्या बंगल्यावर आला होता तेव्हा मायाला तो ज्या नजरेने बघत होता ते पाहून maya त्याला पहिल्याच भेटीमध्ये आवडली आहे हे त्याच्या डोळ्यात दिसत होतं. मयंकचं जरी त्याच्या गर्लफ्रेंड शर्वरीसोबत लग्न ठरलं असलं तरी मायासारखी मुलगी त्याला आणि त्याच्या आईवडिलांना मयंकची बायको म्हणून आवडली असती. Hello Mr and Mrs Rajadhyaksha. मयंकने मीतला हँडशेक केलं आणि मायाला हँडशेक करण्यासाठी त्याने हात पुढे केला. तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, मायाची प्रशंसा करत तो बोलला. खरं तर तो जे बोलत होता त्यात तथ्य होतं. मायाने स्मितहास्य करून त्याने दिलेल्या कॉम्प्लिमेंटचा स्वीकार केला. मीतने आपली नजर मयंकवर रोखली. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.